नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांच्या 268 जागांकरता भरती प्रक्रिया राबवली जात आहे. 22 जुलैचीच जाहिरात आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये ही शिक्षकांची 268 जागांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे ते बघूया आपण. यासाठी D.Ed B.Ed कोण कोण पात्र आहे ते पण आपण बघूया. चला सुरुवात करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू. चला बघूया ही जाहिरात. नंदुरबार Teacher recruitment, Nandurbar जिल्ह्याची ही जाहिरात आहे. नंदुरबार जिल्हा परिषदमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने भरण्यात येणार आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. हे जे पदे भरण्यात येणार आहे ती कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्या पत्रान्वये पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत, बघा, नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील निवृत्त शिक्षकातून तदनंतर निवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहे. म्हणजेच जे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2022ची आहे त्यामध्ये जे शिफारसपात्र उमेदवार आहे पेसा क्षेत्रातील, त्यातून ही कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने नियुक्ती देण्याबाबतची जाहिरात आहे. बघा, त्या अनुषंगाने जिल्हा परिषद नंदुरबारमधील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांची 268 रिक्त पदे भरण्यासाठी 22 ते 26 जुलै अखेर कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागविण्यात येत आहे. शिक्षकांची 268 रिक्त पदे भरण्यासाठी 22 जुलै ते 26 जुलैपर्यंत आवेदनपत्र जिल्हा परिषद नंदुरबार येथे मागविण्यात येत आहे. पात्र उमेदवारांनी यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांचे नावे अर्ज करावे. सदर नियुक्तीसाठी निवृत्त शिक्षकांना कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील. प्रति महिना मानधन 20,000 देय राहील. बघा, जे सदर नियुक्त होणार आहे निवृत्त शिक्षक, त्यांना 60 वर्षापर्यंत, 70 वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे आणि 20,000 त्यांना महिना मिळेल, मानधन महिना. इच्छुक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवार यांनी निवृत्तीबाबत व इतर कागदपत्रासह अर्ज सादर करावे. बघा, ज्यांच्या आता ही ज्यांचं D.Ed. B.Ed. झालं आहे तर नाहीच आहे. जे निवृत्त आहे किंवा जे अनुदानित शाळेतील शिक्षक आहे त्यांच्याकरिताच ही भरती आहे. सरकार पण काय काय मजाक करत राहते. जे याकरिता पात्र आहे त्यांनी नक्की इथे आपले ऑफलाईन फॉर्म आणि कागदपत्रे घेऊन जावे. धन्यवाद.